आलास जिल्हा परिषदेसाठी माजी पंचायत समिती सभापती मल्लाप्पा चौगुले यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी कवटेगुलंसह मतदारसंघातील नेते कार्यकर्ते सोबत होते. मल्लाप्पा चौगुले यांनी पंचायत समिती सभापती पद भूषवले आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळात गणेशवाडी पंचायत समितीचा विकास केला आहे. त्याची खास ओळख मतदारसंघात आहे. त्यामुळे राजर्षी शाहू आघाडीकडून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. दरम्यान आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करून माध्यमांशी बोलताना म्हणाले. यावेळी आनंदा कुम्मे, रणजितसिंह शिंदे सरकार, आदिनाथ आरबाळे, अरुण पाटील, दत्तात्रय भेंडवडे, संतोष पाटील, अशोक शिंदे, गौतम निंबाळकर, बाबालाल चिंचवाडकर, विलास हुलवान आदी उपस्थित होते.
आज अ, बुधवार एकवीस तारीख जिल्हा परिषदेच्या होऊ घातलेल्या फॉर्मा भरण्यासाठी मी शिरूर तालुक्यामध्ये आपले तहसीलदार ऑफिसमध्ये दोन्ही अर्ज मी दाखल केला आणि दाखलमध्ये दोन फॉर्म भरलेला आहे. एक नाही तर राजर्षी शाहू आघाडी आणि दुसरी नाही तर अपक्ष. या दोन्हीपैकी एक आमच्या मतदारसंघातल्या लोकांची इच्छा आहे की गेले पाच दहा वर्षामध्ये चांगलं काम केलं आहे आणि आम्हाला या कामासाठी तुम्ही हवा आहे, पण तुम्ही काही प्रयत्न करा, आम्ही तुम्हाला भरघोस मताने निवडून देऊ, अशा पद्धतीनं दररोज आपल्याला लोक भेटायला लागले आहेत. आणि मग हे काय जे विचार करणार आहेत माझे नेते आमदार राजेंद्र पाटील साहेब यड्रावकर यांनी याचा विचार करून त्यांनी निर्णय घेणार आहे, पण अद्याप आज फॉर्म भरून ठेवा असा त्यांचा आदेश आहे. त्यांच्या आदेशाप्रमाणे हा दोन्ही फॉर्म भरून ठेवलेला आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.